नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेतील एका लोकप्रिय अभिनेत्रीच याबद्दल हिंट दिलेली आहे. तर बघूया कोणती आहे ती मालिका. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती नुकताच नव्या मालिकेचा promo शेअर करण्यात आलेला आहे. यात अभिनेत्री दिव्या पुगावकर ही मुख्य भूमिकेत दिसणार आहे. लग्न झाले की मुलीची तसेच माहेरशी असलेला संबंध खरंच संपतो का, अशा आशयाची ही मालिका असणार आहे. येत्या 8 मे पासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. नुकतेच या मालिकेतील अभिनेत्री पूजा बिरारी हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत बिंग पल्लवी असे म्हणत सर्वांचे आभार मानलेले आहे. नुकतंच या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग करण्यात आलेले आहे. स्वाभिमान शोध अस्तित्वाचा ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित व्हायची. मात्र या मालिकेच्या जागी आता मन धागा धागा जोडते नवा ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या मालिकेसाठी जुन्या मालिकेचे कथानक पटापट पुढे ढकलले जात असल्याचा आरोप प्रेक्षकांकडून केला जात आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.